नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गोपीचंद कोळी आपलं सर्वांचं सर स्वागत करतो. व्हिडिओमध्ये दिसणारा हा ऊस फुले 15012 या व्हरायटीचा आहे. या ऊसाला लागणपासून ते आत्तापर्यंत कशा पद्धतीने मी वाढवलेले आहे याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. व्हिडिओ मोठा होणार आहे, स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर या महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ बघताना ऊसाचं वाढ कसं आहे, पानांची रुंदी आणि आत्तापर्यंत त्याची जाडी कशी वाढलेली आहे आणि या ऊसाबद्दल तुमचं मत काय आहे, तुमचं काही सजेशन असतील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. PDN 15012 या व्हरायटीचं ऊस आहे. या ऊसाचं जे आजचं वय आहे 98 दिवसाचं आहे मित्रांनो. याचं लागण जे आहे 6 फेब्रुवारी 2025 रोजी केलेलं आहे. लागण केल्यापासून 8व्या दिवशी याला पहिली आळवणी मी केलं होतो. त्यानंतरनं दुसरी जी आळवणी आहे ऊसाच्या लागणापासून 21व्या दिवशी दुसरी आळवणी केलो आणि या दोन्ही आळवणीमध्ये मला फुटव्यांच्या वाढ, पानांची रुंदी आणि जे रोपं होते ते व्यवस्थितरित्या स्टँड झालेला मला जाणवलं आहे. आणि याबद्दलचे जे व्हिडिओ आहेत भाग 1-2 मध्ये तुम्हाला कोणती आळवणी घेतलेलं आहे, औषध अथवा खते याबद्दलची माहिती आहे, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. या दोन आळवणीनंतरनं या ऊसामध्ये तणाचं थोडंफार प्रमाण दिसण्यास सुरुवात झाला. त्यानंतर मी लागणपासून 32व्या दिवशी या ऊसामध्ये तणनाशकचं फवारणी घेतलं. विशेष म्हणजे तणनाशक फवारणी करताना एक गोष्ट लक्षात घेतलं की अति स्ट्रॉंग तणनाशक न वापरता सिम्पली घेतलं, कारण ऊसाला शॉक बसून वाढ वगैरे खुंटू नये याची काळजी घेऊनच आपण तणनाशकचं फवारणी यावेळी घेतलेलं आहे. त्यानंतर 46व्या दिवशी एक रासायनिक खताचा डोस या फुले 15012 या ऊसाला दिलो आणि यामध्ये कोणते रासायनिक खतं वापरलेत याबद्दलचा पण व्हिडिओ आहे, ते तुम्ही पाहू शकता. आणि वेळोवेळी पाणी देत राहिलो. ऊसाचा वाढ जो आहे या आळवणी आणि रासायनिक खताच्या डोसमध्ये व्यवस्थित वाढ होण्यास सुरू झाला आणि ऊसाची उंची, पानांची रुंदी, हिरवेगारपणा यामध्ये वाढ झाल्यामुळे अख्ख्या उन्हाळ्यामध्येही ऊस एकदम हिरवागार दिसत होता शेतकरी मित्रांनो. आणि तणनाशक फवारणी अथवा रासायनिक डोस दिल्यानंतर खुरपण करून घेतलं. खुरपणमध्ये आपण जे रोपं आहेत, रोपं खाली जमिनीला कोसळू नये पाणी दिल्यानंतर त्यासाठी आपण खुरपण करताना प्रत्येक ऊसाच्या रोपाखाली आपण माती लावून घेतलो व्यवस्थितरित्या, जेणेकरून जे रोपं आहेत ते व्यवस्थितरित्या स्टँड होईल याची काळजी मी घेतलेला आहे. फुले 15012 या ऊसाला 64व्या दिवशी पहिली फवारणी मी घेतलेला आहे शेतकरी मित्रांनो. या फवारणीचा रिझल्ट मला इतकं भारी आला की उन्हाळ्यामध्ये कुठेही ऊसाला मध्ये ट्रेस आलेला मला जाणवलेला नाही आणि जो आळीचा प्रादुर्भाव होता तो त्याच ठिकाणी थांबला, म्हणजे सुळी पडण्याचा सुरुवात झालेला होता फडामध्ये, तोही त्याच ठिकाणी स्टॉप झाला. आणि 64व्या दिवशी मारलेला फवारणीचा रिझल्ट 70-75व्या दिवशी ऊसामध्ये दिसण्यास सुरुवात झाला. आणि यानंतरनं ऊसाला आपण शेवटचं फवारणी करतोय. या फवारणीमध्ये मुख्यतः या घटकांचा समावेश केलेला आहे. शेवटची फवारणीच्या दिवशी या ऊसाचं जे वय आहे 98 दिवसाचा ऊस होता.
नेमकं यामध्ये कोणकोणते घटक घेतलेले आहेत?
मुख्यतः या फवारणीमध्ये आपण 13-40-13 जे आहे ते 1 किलो घेतलेलं आहे आणि 6BA जे आहे ते 5 ग्राम घेतलेलं आहे, GA जे आहे ते 5 ग्राम घेतलेलं आहे आणि हे 6BAचा आणि GAचं साल्वंट वॉटर आहे, जेणेकरून हे आपल्या नॉर्मल पाण्यामध्ये विरघळत नाही म्हणून हे साल्वंट वॉटर आपण घेतलेलं आहे. आणि मायक्रोन्यूट्रन जे आहे ते 250 ग्रॅम घेतलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वात लास्टला आपण स्टिकर घेतलेलं आहे. आणि या सर्वांचं कॉम्बिनेशन करून आपण या PDN 15012ला आपण शेवटचं फवारणी करतो आहे.
PDN 15012ला अशा पद्धतीने पूर्ण प्लॉटला फवारणी करून घेतलो आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हीही ऊस या पिकाला जर फवारणी करत असाल, विशेषतः उन्हाळ्याच्या दिवसामध्ये एकतर 10च्या आत फवारणी करा, नाहीतर संध्याकाळी 4:30च्या पुढे तुम्ही फवारणी करा. कारण ऊस या पिकाचं सकाळ आणि संध्याकाळी जे ऑब्झर्वेशनची क्षमता असते ते चांगले असतं. आपण जे काही फवारणी करतो ते पानावाटे हे ऊस शोषून घेण्याचं काम यावेळी फास्ट असल्यामुळं आपण केलेली फवारणी या ऊसाला लागू होण्यास लवकर सुरू होतो आणि ऊस थोडं मोठं झालं असल्यामुळं अशा पद्धतीने मला फवारणी करून घ्यावं लागलं. आणि तुम्ही पण कुठल्याही पिकाला फवारणी करताना जेणेकरून उन्हामध्ये करू नका. आत्तापर्यंत या ऊसाचं नियोजन कसं वाटलं हे नक्की कमेंट करा आणि यामध्ये अजून काही सुधारणा करावा का याबद्दलची काही सजेशन असतील तेही कमेंट करा. व्हिडिओ जर आवडत असतील तर इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. फुले 15012 या ऊसाच्या व्हरायटी संदर्भात सुरुवातीपासूनचे सर्व व्हिडिओ या चॅनलवरती टाकण्याचा मी प्रयत्न करत आहे. सर्व व्हिडिओ पहा आणि तुमचं काही सजेशन असतील तर नक्कीच शेअर करा. व्हिडिओ आवडला तर इतर शेतकरी मित्रांना नक्की पाठवा. हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.